इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये चोरीचे सत्र सुरूच आहे. सलग चोऱ्यांचं प्रमाण वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शुक्रवारी पहाटे 3:30च्या सुमारास भिगवणमध्ये तीन ठिकाणी घरफोड्या झाल्या आहेत. यामध्ये 8,36,000 रुपयांचे सोने व रोख रक्कम आणि एक मोटारसायकल चोरीला गेल्याची घटना भिगवणमध्ये घडली. पोलिसांनी देखील या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तपास सुरू केलाय. दरवाजाचे लॉक तोडून, घरातील कपाटे उचकटून लाखो रुपयांचे सोने आणि रोख रक्कम चोरल्याची घटना इंदापूरमधील भिगवणमध्ये घडली आहे. याची सुप्रिया सुळेंनी दखल घेऊन कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण केले आहे. ही चोरीची घटना CCTVमध्ये कैद झाली असून चार अज्ञात इसम गेटवरून चढताना आणि उतरताना दिसत आहे. त्यामुळे bhigwan पोलीस या गुन्ह्यातील आरोपींना कधी ताब्यात घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. मात्र चोरीच्या घटनेमुळे फिर्यादींकडून हळहळ व्यक्त केली जाते.
हे सगळं याच्यात सोनं वगैरे होतं पूर्ण. त्यांनी इथून ड्रॉवरमधनं उचकटून गेली पूर्ण.
Sit. Sit. Stay. Stay. Smell. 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 Find. Find.
बरोबर दाखवतो तुम्हाला.
आम्ही पुण्याला गेलो होतो, तर आम्हाला रोहन दळवी यांचा फोन आला. फोन आला की त्यांनी आम्हाला सांगितलं की लॉक तोडलेलं आहे. मग आम्ही 2:30 वाजता पुण्यातून आल्यानंतर आम्ही बघितलं तर काय सगळं लॉकर वगैरे सगळं तोडलेलं होतं आणि 8 तोळे सोनं आणखीन 48,000 ही रोख रक्कम आमची गेलेली आहे.
bhigwan पोलीस स्टेशनला काय गुन्हा दाखल केला?
त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचा प्रयत्न चालू आहेत आता.